नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एका फार इंटरेस्टिंग काळात जाणार आहोत. तो काळ जेव्हा हडप्पासारखी महान नागरी संस्कृती संपली आणि संपूर्ण भारतात छोटी छोटी नवी गावं उभी राहत होती.
हो, आणि ही खरं तर एका मोठ्या बदलाची कहाणी आहे. एका शहरी संघटित व्यवस्थेकडून अनेक प्रादेशिक ग्रामीण संस्कृतींकडे झालेला हा प्रवास.
आणि हा बदल समजून घेण्यासाठीच आजची आपली ही सविस्तर चर्चा आहे, जी 11वीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकातील माहितीवर आधारित आहे.
अगदी. आज आपण राजस्थान, गंगेचं खोरं, मध्य प्रदेश आणि अर्थातच आपला महाराष्ट्र या सगळ्या प्रदेशांमध्ये त्या काळात नेमकं काय घडत होतं याचा आढावा घेणार आहोत.
उत्तम. म्हणजे आज आपलं मिशन हे आहे की हडप्पा संस्कृतीच्या अस्तानंतर जी एक पोकळी निर्माण झाली, ती या नवीन संस्कृतींनी कशी भरून काढली.
चला तर मग थेट सुरुवात करूया. माझ्या मनात पहिला प्रश्न येतो तो हा की विचार करा, तुम्ही मोहेंजोदारोसारख्या एका भव्य शहरात राहता आणि अचानक ती सगळी व्यवस्था कोलमडते. काय झालं असेल त्या लोकांचं? ते कुठे गेले असतील?
हाच या संपूर्ण कथेचा मूळ गाभा आहे. जेव्हा हडप्पा संस्कृतीची शहरं ओस पडू लागली, तेव्हा तिथल्या लोकांना स्थलांतर करण्याशिवाय काही पर्यायच नव्हता.
म्हणजे ते सगळे एकत्रच बाहेर पडले?
नाही, तसं नाही. ते लहान लहान गटांमध्ये वेगवेगळ्या दिशांना पसरले आणि ते जिथे जिथे पोहोचले तिथल्या स्थानिक संस्कृतींमध्ये ते सहज मिसळून गेले. हा संघर्ष नव्हता, तर एक प्रकारचं सांस्कृतिक मिलन होतं असं म्हणता येईल.
म्हणजे त्यांची स्वतःची हडप्पा ओळख पुसली गेली की यातून काहीतरी नवीनच तयार झालं? अगदी दुसरा पर्याय. यातूनच नवीन ग्रामवसाहतींच्या स्वरूपातील संस्कृती उदयास आल्या आणि याच संस्कृतींना आपण एकत्रितपणे ताम्रपाषाणयुगीन संस्कृती असं म्हणतो.
ताम्रपाषाण युग म्हणजे तांबे आणि दगड.
बरोबर. ताम्र म्हणजे तांबे आणि पाषाण म्हणजे दगड. हे असे लोक होते जे दगडाची हत्यारे तर वापरतच होते, पण त्यांना तांब वितळवण्याचं आणि त्यापासून वस्तू बनवण्याचं तंत्रज्ञानही माहीत होतं.
पण या नवीन वसाहती हडप्पा शहरांसारख्या भव्य आणि नियोजनबद्ध होत्या का, की चित्र पूर्णपणे बदललं होतं?
नाही, चित्र पूर्णपणे बदललं होतं. उत्तर हडप्पा काळात, म्हणजे हडप्पाच्या अवशेषांवरच ज्या नवीन वसाहती वसल्या, तिथे आपल्याला पूर्वीसारखी शिस्तबद्ध नगररचना, पक्के रस्ते, गटार व्यवस्था असं काहीही दिसत नाही.
याचं एखादं ठोस उदाहरण आहे का?
हो, आहे ना. हडप्पा इथलं एच नावाचं दफनस्थळ. तिथल्या अस्थिकुंभांवरची, म्हणजे ज्या भांड्यांमध्ये अस्थी ठेवल्या जायच्या त्यांवरची नक्षी हडप्पा कलेपेक्षा खूपच वेगळी आहे.
काय वेगळेपण आहे त्यात? ही नक्षी आपल्याला त्यांच्या बदललेल्या विचारांबद्दल काही सांगते का?
नक्कीच सांगते. या नक्षीमध्ये चंद्र, सूर्य, मासे, हरिण अशा प्रतीकांचा वापर आहे. पण सगळ्यात लक्षवेधी आहे मोराचं चित्र.
एका चित्रात तर चक्क मोराच्या पोटात मृताचं शरीर दाखवलं आहे.
अरे वा, हे तर खूपच प्रतिकात्मक आहे.
हो, यावरून असं वाटतं की त्यांच्या मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दलच्या कल्पना कदाचित बदलल्या होत्या, अधिक सिम्बॉलिक झाल्या होत्या.
म्हणजे एका संस्कृतीच्या अस्ताबरोबर लोकांच्या श्रद्धांमध्येही बदल होत होता. खूपच रंजक आहे हे. चला, आता आपण वेगवेगळ्या प्रदेशांत जाऊया. राजस्थानापासून सुरुवात करूया का?
उत्तम. राजस्थानात आपल्याला प्रामुख्याने दोन महत्वाच्या संस्कृती दिसतात. पहिली म्हणजे आहाड किंवा बनास संस्कृती. ही संस्कृती हडप्पाची समकालीन होती, पण तिचं स्वरूप पूर्णपणे ग्रामीण होतं.
आणि तिची महत्वाची ठिकाणं कोणती?
उदयपूरजवळचं बालाथल आणि गिलुंड ही तिची महत्वाची केंद्र होती.
बालाथल हे नाव मी कुठेतरी ऐकलं आहे. तिथे काहीतरी खास सापडलं होतं, बरोबर?
हो, बालाथल हे मातीच्या भांड्यांचं उत्पादनाचं एक मोठं केंद्र होतं. पण त्याहूनही महत्वाचं म्हणजे इथली घरं पक्क्या विटांची होती.
पक्क्या विटांची? एका ग्रामीण वस्तीत?
हो, आणि ती इंग्लिश बॉन्ड पद्धतीने बांधलेली होती. म्हणजे विटांची एक रांग आडवी तर दुसरी उभी अशी रचना. ही खूप मजबूत बांधकाम पद्धत आहे.
खरंच की. म्हणजे त्यांना स्थापत्यशास्त्राची चांगली जाण होती.
नक्कीच. पण या संस्कृतीची खरी ओळख आहे त्यांची काळी आणि तांबडी भांडी.
ही नावं मोठी आकर्षक आहेत, काळी आणि तांबडी भांडी. ती तशी का दिसायची? काही खास तंत्र होतं का?
हो, एक खूप हुशारीचं तंत्र होतं बरं का. ही भांडी भट्टीत भाजताना उलटी म्हणजे उपडी ठेवली जायची.
उपडी, अच्छा.
त्यामुळे भांड्याच्या आतल्या भागाला आणि तोंडाजवळच्या भागाला ऑक्सिजन मिळत नसे, म्हणून तो भाग काळा व्हायचा आणि बाहेरच्या भागाला उष्णता आणि ऑक्सिजन दोन्ही मिळाल्याने तो तांबडा राहायचा.
वाह, म्हणजे हे फक्त चुकून झालेलं नव्हतं, तर त्यांनी जाणीवपूर्वक ही शैली विकसित केली होती.
अगदी. आणि ते खेत्रीच्या प्रसिद्ध तांब्याच्या खाणींमधून तांबे मिळवत. त्यामुळे असा अंदाज आहे की ते हडप्पा संस्कृतीला तांब्याच्या वस्तू पुरवत असावेत.
आणि याच परिसरात दुसरी एक संस्कृती होती असं तुम्ही म्हणालात?
हो, गणेश्वर जोधपुरा संस्कृती. इथे तर तांब्याच्या वस्तूंचा खजिनाच सापडला आहे. बाणांची टोकं, भाल्यांची अग्रे, मासेमारीचे गळ, बांगड्या. असं वाटतं की ही हडप्पासाठी वस्तू बनवणारी एक मोठी वर्कशॉपच होती.
म्हणजे राजस्थान त्या काळात एक प्रकारे औद्योगिक केंद्र होतं.
पण गंगेच्या खोऱ्यात परिस्थिती वेगळी असणार नाही का?
बरोबर. आपण जेव्हा गंगेच्या खोऱ्यात येतो तेव्हा चित्र पूर्णपणे बदलतं. इथे आपल्याला गेरू रंगाच्या भांड्यांची संस्कृती आढळते.
गेरू रंगाची भांडी?
हो, या संस्कृतीची मातीची भांडी गेरू रंगाची आहेत आणि ती अनेकदा झिजलेल्या अवस्थेत सापडतात. पण यावरून हे स्पष्ट होतं की इथे स्थिर गाव वसाहती होत्या आणि शेती हा मुख्य व्यवसाय होता. आणि इथेच ताम्रनिधी सापडले आहेत. निधी म्हणजे खजिना.
म्हणजे हे तांब्याच्या वस्तूंचे गुप्त साठे होते का?
निधी हा शब्द ऐकून तसं वाटू शकतं, पण हे लपवलेले खजिने नव्हते. ताम्रनिधी म्हणजे एकाच ठिकाणी सापडलेला तांब्याच्या वस्तूंचा मोठा साठा.
अच्छा.
आणि हे साठे उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, ओडिसा, मध्य प्रदेश अशा मोठ्या परिसरात सापडले आहेत. यात काटेरी गळ, विविध प्रकारचे कुऱ्हाडी अशा अनेक गोष्टी आहेत.
पण ह्या वस्तू इतक्या एकत्र का सापडल्या?
याबद्दल अभ्यासकांमध्ये वेगवेगळी मतं आहेत. काही जणांच्या मते हे फिरस्त्या कारागिरांचे साठे असावेत, तर काहींच्या मते हे धार्मिक विधींसाठी वापरलेल्या वस्तू असू शकतात.
एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे की जिथे ही गेरू रंगाची भांडी सापडतात, तिथेच हे ताम्रनिधीही सापडतात.
बरोबर. त्यामुळे हे दोन्ही एकाच संस्कृतीचे भाग असावेत असं मानलं जातं.
म्हणजे हडप्पाची शहरं नाहीशी झाली, पण तंत्रज्ञान आणि कला मात्र वेगवेगळ्या स्वरूपात जिवंत राहिली. आता आपण भारताच्या मध्यभागी येऊया. मध्य प्रदेशात काय चित्र दिसतं?
येते कायथा संस्कृती, जी उज्जैनजवळ सापडली. हे लोकही शेती आणि पशुपालनावर अवलंबून होते. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे मौल्यवान खड्यांचे मणी, विशेषतः संजिरा दगडाच्या सूक्ष्म चकतीसारख्या मण्यांचे हार.
आणि कायथा संस्कृतीनंतर?
त्यानंतर येते माळवा संस्कृती. नावडा टोळी, एरण आणि नागदा ही या संस्कृतीची महत्वाची ठिकाणं. यांची मातीची भांडी खूपच सुंदर आणि कलात्मक आहेत.
कशी?
त्यात काय खास होतं?
ती पिवळसर रंगाची भांडी आहेत आणि त्यावर तपकिरी रंगात नक्षी काढलेली आहे. काही भांड्यांवर तर धावणाऱ्या प्राण्यांची अतिशय लयबद्ध चित्र आहेत.
वा, म्हणजे त्यांची कलात्मक दृष्टी खूपच विकसित होती.
हो, पण माळवा संस्कृतीचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, नागदा आणि एरण यांसारख्या त्यांच्या गाव वसाहती तटबंदीयुक्त होत्या.
तटबंदी म्हणजे त्यांना संरक्षणाची गरज वाटत होती.
पण ही तर छोटी गावं होती.
हाच महत्वाचा मुद्दा आहे. यावरून असं दिसतं की हडप्पासारखी मोठी केंद्रीय सत्ता नाहीशी झाल्यावर कदाचित लहान मोठे संघर्ष वाढले असावेत, त्यामुळे स्वतःच्या वस्तीचं संरक्षण करण्याची गरज या लोकांनाही वाटली.
बरोबर. आता गुजरातकडे वळूया. गुजरात तर हडप्पा संस्कृतीचं एक महत्त्वाचं केंद्र होतं. हडप्पाच्या रासानंतर तिथे काय झालं?
गुजरातची कहाणी आहे व्यापाराची आणि उद्योगाची. तिथे मौल्यवान खडे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. त्यामुळे रंगीबेरंगी मणी बनवणे हा तिथला हडप्पा काळापासून चालत आलेला एक मोठा उद्योग होता. आणि हडप्पाच्या रासानंतरही हा उद्योग थांबला नाही.
म्हणजे त्यांनी आपलं कौशल्य जपून ठेवलं होतं.
अगदी. हडप्पा उत्तर काळात आपल्याला दक्षिण सौराष्ट्रात प्रभास संस्कृती आणि ईशान्य सौराष्ट्रात रंगपूर संस्कृती दिसते. या संस्कृती हडप्पाच्या वारसावरच उभ्या राहिल्या, पण त्यांचं स्वरूप अधिक प्रादेशिक होतं.
म्हणजे गुजरातमध्ये एक प्रकारची निरंतरता दिसते.
बरोबर. गुजरातची कहाणी ही कंटिन्युइटीची आहे.
आता आपण त्या प्रदेशात येऊया जिथे या सगळ्याचा थेट परिणाम दिसला, आपला महाराष्ट्र.
आपल्या आजूबाजूच्या परिसरात, जसं की इनामगाव किंवा दैमाबादमध्ये त्या काळातलं आयुष्य कसं दिसत असेल?
महाराष्ट्रातील ताम्रपाषाण युगीन संस्कृतींचा एक स्पष्ट क्रम दिसतो. सुरुवातीला येते सावळदा संस्कृती. ही धुळे जिल्ह्यात तापी नदीच्या खोऱ्यात विकसित झाली.
आणि त्यांचे वैशिष्ट्य काय होते?
त्यांच्या मातीच्या भांड्यांवर बाणाग्रे, माशांचे गळ अशा आकृत्या काढलेल्या दिसतात आणि त्यांच्याही गाव वसाहतींभोवती तटबंदी होती.
आणि सावळदा संस्कृतीनंतर?
त्यानंतर सुमारे इसवी सनापूर्वी 1600च्या सुमारास मध्य प्रदेशातून माळवा संस्कृतीचे लोक महाराष्ट्रात आले. त्यांनी इथे पहिल्यांदा कायमस्वरूपी गाव वसाहती वसवल्या. म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी असं म्हटलं जातं.
महाराष्ट्राचे आद्य शेतकरी ही ओळख खूप महत्वाची आहे. मग जोर्वे संस्कृतीचा उदय कसा झाला?
या माळवा संस्कृतीच्या लोकांचा दक्षिणेकडील म्हणजे कर्नाटकातील नवाश्मयुगीन संस्कृतीच्या लोकांशी संपर्क आला आणि या दोन संस्कृतींच्या देवाणघेवाणीतून महाराष्ट्राची स्वतःची एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती उदयास आली. ती म्हणजे जोर्वे संस्कृती.
आणि ही जोर्वे संस्कृती महाराष्ट्रात बरीच पसरलेली दिसते. दायमाबाद, प्रकाशे, इनामगाव यापैकी इनामगावबद्दल आपल्याला बरीच माहिती आहे, नाही का?
हो, इनामगाव आपल्याला त्या काळातील जीवनाचा एक जिवंत देखावा सादर करतं. ही वस्ती खूप दीर्घकाळ अस्तित्वात होती, साधारणपणे इसवी सनापूर्वी 1600 ते 700 पर्यंत.
आणि तिथल्या घरांमध्ये काही बदल दिसतो का या काळात?
हो, खूप मोठा बदल दिसतो. सुरुवातीच्या काळात तिथली घरे मोठी, आयताकृती आणि प्रशस्त होती. पण नंतरच्या काळात म्हणजे उत्तर जोर्वे काळात आपल्याला गोल झोपड्यांची संख्या वाढलेली दिसते.
आयताकृती घरांकडून गोल झोपड्यांकडे हा बदल खूप मोठा आहे. यामागे काय कारण असावं?
यामागे हवामानातील बदल हे प्रमुख कारण मानलं जातं. पुरावे असं सांगतात की उत्तर जोर्वे काळात हवामान अधिक शुष्क म्हणजे कोरडं झालं.
अच्छा, म्हणजे पाऊस कमी झाला.
हो, त्यामुळे शेती करणं अवघड झालं असावं. लोकांना कदाचित स्थिर जीवन सोडून पशुपालनासाठी भटकंती करावी लागत असावी आणि गोल झोपड्या अशा निमभटक्या जीवनासाठी अधिक सोयीच्या असतात.
म्हणजे हवामानातील एका बदलाने लोकांची घरं आणि जीवनशैली दोन्ही बदलून टाकलं. त्यांच्या भांड्यांबद्दल काय सांगाल?
जोर्वे संस्कृतीची भांडी ही त्यांची खास ओळख आहे. ती लाल रंगाची, भट्टीत जास्त तापमानावर भाजल्यामुळे खणखणीत वाजणारी, जणू काही धातूचीच असावीत.
आणि त्यावर नक्षी?
त्यावर काळ्या रंगात अतिशय सुंदर भौमितिक नक्षी काढलेली असे. इनामगाव हे तर आजूबाजूच्या गावांना भांडी पुरवणारं एक महत्वाचं उत्पादन केंद्र होतं.
स्रोतांमध्ये गाव प्रमुखाचा उल्लेख आहे, म्हणजे तिथे सामाजिक उतरंड होती हे आपण कशावरून म्हणू शकतो?
हो, याचे खूप चांगले पुरावे आहेत.
इनामगावमध्ये गावच्या मध्यभागी एक मोठं 5 खोल्यांचं घर सापडलं आहे. पण त्यासोबतच या घराच्या आवारात धान्य साठवण्यासाठी मोठी बळद म्हणजे कोठारं सापडली आहेत.
म्हणजे गावातील अतिरिक्त धान्यावर या व्यक्तीचं नियंत्रण होतं.
अगदी. एवढंच नाही तर सिंचनासाठी नदीपासून एक कालवा काढल्याचा पुरावा पण मिळाला आहे. हे सगळं एका संघटित समाजव्यवस्थेकडे निर्देश करतं.
आणि त्यांच्या मृत्यूनंतरच्या विधींबद्दलची माहिती तर थक्क करणारी आहे.
हो, ती खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का. साधारणपणे मृत व्यक्तीला घरातच जमिनीखाली खड्डा खणून पुरलं जाई.
घरातच?
हो, पण ज्याला आपण गावप्रमुख मानतो त्याचं दफन पूर्णपणे वेगळं आहे. त्याला एका चार पायांच्या फुगीर पोटाच्या मोठ्या रांजणात बसलेल्या अवस्थेत पुरण्यात आलं होतं.
बसलेल्या अवस्थेत? जणू काही त्याला सिंहासनावर बसवलं आहे.
बरोबर. आणि लहान मुलांसाठी तर दोन कुंभांची तोंडे एकमेकांना जोडून त्यात बाळाला ठेवून दफन करण्याची प्रथा होती.
पण मग या प्रगत संस्कृतीचं पुढे काय झालं? इनामगावसारखी समृद्ध गावं ओस का पडली?
याचं उत्तर पुन्हा एकदा हवामानातच आहे. इसवी सनापूर्वी 700च्या सुमारास हवामान आणखी प्रतिकूल झालं. शुष्कता इतकी वाढली की लोकांना ती जागा सोडून जाण्याशिवाय पर्याय उरला नाही.
म्हणजे एक अख्खं युग संपलं.
मग त्यानंतर महाराष्ट्राच्या भूमीवर कोण आलं?
त्यानंतर महाराष्ट्रात एका नवीन आणि पूर्णपणे भिन्न संस्कृतीचा उदय झाला, महापाषाण युग.
महापाषाण युग म्हणजे मोठ्या दगडांचं युग.
अगदी बरोबर. या काळात लोक मृतांना दफन करून त्यांच्याभोवती मोठमोठ्या दगडांची वर्तुळे उभारत, ज्यांना शिळा वर्तुळे म्हणतात.
हे लोक कोण होते? ते जोर्वे लोकांपेक्षा कसे वेगळे होते?
ते खूपच वेगळे होते. ते लोहयुगातील होते, म्हणजे त्यांना लोखंडाचं तंत्रज्ञान माहीत होतं. ते प्रामुख्याने दक्षिण भारतातून आलेले फिरस्ते कारागीर असावेत.
आणि हे महाराष्ट्रात कुठे सापडतात? विशेषतः विदर्भात, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात अशी शेकडो शिळावर्तुळे आढळतात. नागपूरजवळच्या नायकुंड इथे तर उत्खननात लोखंड शुद्ध करण्याचे भट्टीच सापडली आहे.
म्हणजे हे तंत्रज्ञानाने पुढारलेले होते. लोखंड, घोडे.
नक्कीच. ते घोड्यांचा वापर करत होते आणि त्यांची भांडी पुन्हा एकदा काळी आणि तांबडी होती, जी आपण हजारो किलोमीटर दूर राजस्थानमध्येही पाहिली होती.
खरंच की, म्हणजे या प्राचीन संस्कृतींमध्ये कसे धागेदोरे एकमेकांशी जोडलेले होते हे दिसतं.
बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण एका महान नागरी संस्कृतीच्या अस्तानंतर भारतात कशाप्रकारे प्रादेशिक आणि वैविध्यपूर्ण ग्रामीण संस्कृती विकसित झाल्या याचा एक रोमांचक प्रवास पाहिला. राजस्थानच्या आहाड संस्कृतीपासून ते महाराष्ट्राच्या जोर्वे संस्कृतीपर्यंत प्रत्येक संस्कृतीने त्या त्या काळाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला.
हो. आणि या स्रोताच्या आधारे एक शेवटचा विचार मनात येतो. त्यात एक मनोरंजक गोष्ट नमूद केली आहे की ही महापाषाणयुगीन दफनाची परंपरा, म्हणजे मोठे दगड उभारण्याची परंपरा, आजही भारतातील काही आदिवासी जमातींमध्ये जिवंत आहे.
खरंच? म्हणजे हजारो वर्षांपूर्वीची एक प्रथा आजही अस्तित्वात आहे?
हो. उदाहरणार्थ ओडिशातील बोडो, दक्षिण भारतातील तोडा आणि ईशान्येतील नागा आणि खासी जमाती. आणि यावरून एक प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
हे प्राचीन सांस्कृतिक धागे आजही आधुनिक भारतात कसे टिकून आहेत? आणि या जिवंत परंपरांचा अभ्यास करून आपण आपल्या हजारो वर्षांपूर्वीच्या इतिहासाबद्दल अजून काय शिकू शकतो, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.